ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. क्षत्रियाचे स्वभावज कर्म भाग दोन, ओव्या आहेत आठशे अडुसष्ट ते आठशे एकोणऐंशी. ज्ञानदेव क्षत्रिय वर्णाच्या कर्माचं विवेचन करत आहेत. आणि जालेनी फुले फळे शाखिया जैसी मोकळे का उदार परिमळे पद्मा करू.
आणि ज्याप्रमाणे वृक्ष आपल्या आलेल्या फुलाफळांच्या बाबतीत उदार असतात अथवा कमलांचे समुदाय आपला सुवास देण्यास उदार असतात.
नाना आवडीचे नि मापे चांदिने भलतेनी घेपे पुढीलांचे नि संकल्पे तैसे जे देणे.
अथवा वाटेल त्याला हवे तितके चांदणे जसे घेता येते त्याप्रमाणे दुसऱ्याच्या इच्छेप्रमाणे त्याला हवे ते जे देणे.
ते उमपगादान जेथ सहावे गुणरत्न आणि आज्ञे एकायतन होणे जे का.
ते अपरिमित दान जेथे ज्या क्षत्रियाच्या कर्मात सहावे गुणरत्न आहे आणि आज्ञेला जे एकच ठिकाण होणे म्हणजे ज्याची आज्ञा सर्वांनी ऐकणे.
पोषोनी अवयव आपुले करवी जती मानविले तेवी पालने लोभविले जगजे भोगणे.
आपले हस्तपादादी अवयव पोसून आपल्या पसंतीप्रमाणे त्यांच्याकडून जसे काम करून घेता येते त्याप्रमाणे आपल्या पालन करण्याच्या योगाने म्हणजे कौशल्याने ज्या प्रजेमध्ये आपल्याविषयी प्रेम उत्पन्न झाले आहे अशा प्रजेचा उपभोग घेणे.
तया नाम ईश्वर भावो जो सर्व सामर्थ्याचा ठावो तो गुणा माझी रावो सातवा जेथे.
त्याचे नाव ईश्वरभाव म्हणजे नियामक शक्ती होय व तो सर्व सामर्थ्याचे ठिकाण आहे. तो ईश्वरभाव क्षत्रियाच्या आचारात सातवा गुण असून तो सर्व गुणांचा राजा आहे.
ऐसे जे शौर्यादिकी इही सात गुण विषेखी अलंकृत सप्तरुखी आकाश जैसे.
ज्याप्रमाणे आकाश हे सप्तऋषींनी सुशोभित दिसते त्याप्रमाणे जे कर्म या शौर्याधिक उत्तम सात गुणांनी सुशोभित असते
तैसे सप्तगुणी विचित्र कर्म जे जगी पवित्र ते सहज जाण क्षात्र क्षत्रियाचे.
जे कर्म या सात अलौकिक गुणांनी पवित्र असते ते क्षत्रियाचे सहज क्षात्र कर्म आहे असे समज.
नाना क्षत्रिय नव्हे नरू तो सत्व सोनयाचा मेरू म्हणून गुणस्वर्गा आधारू साता इया.
अथवा ज्याच्या अंगी सात गुण आहेत तो क्षत्रिय मनुष्य नव्हे तर तो सत्वगुणरूपी सोन्याचा मेरू पर्वत आहे, म्हणून तो हा सात गुणरूपी सप्तवर्गाला आधार आहे.
ना तरी सप्त गुणार्णवी परिवारिली बरवी हे क्रिया नव्हे पृथ्वी भोगी तसे तू.
अथवा हे कर्म नव्हे तर सात गुणरूपी समुद्राने चांगली वेढलेली ही पृथ्वीच आहे व ती तो क्षत्रिय भोगीत आहे.
का गुणांचे साताही ओघी हे क्रिया ते गंगा जगी तया महोदधीची या अंगी विलसे जैसी.
अथवा या सात गुणरूपी सात ओघांनी युक्त वाहणारी अशी ही क्रियारूप गंगा या जगात क्षत्रियरूपी महासागराच्या अंगी जशी काही शोभत आहे.
परी हे बहु असो देख शौर्यादी गुणात्मक कर्मगा नैसर्गिक क्षत्र जातीसी.
परंतु हे फार वर्णन राहू दे. अर्जुना पहा, शौर्यादी गुणांनी युक्त असे हे कर्म क्षत्रिय जातीला स्वाभाविक आहे.
आता वैश्याची ये जाती उचित जे महामती ते ऐके गा निरुती क्रिया सांगो.
हे विशालबुद्धी अर्जुना, आता वैश्याच्या जातीला योग्य जे कर्म आहे ते निश्चयात्मक सांगतो, ऐक.
क्षत्रियांच्या पहिल्या पाच गुणांचं वर्णन केल्यावर ज्ञानदेव सहाव्या दान या गुणाचं स्पष्टीकरण करतात. दान म्हणजे देणे, पण ते देणे परत न घेण्यासाठी असते. आपल्या अधिकारातील एखाद्या वस्तूवर दुसऱ्याचा अधिकार प्रस्थापित करणे म्हणजे दान. शास्त्रकारांनी ब्राह्मणाला दान देणे व घेणे हे कर्म म्हणून सांगितलेलं आहे, पण क्षत्रियाला मात्र फक्त दान देण्याचा अधिकार आहे, घेण्याचा अधिकार नाही. दानाच्या मुळाशी औदार्य असावं लागतं. ममत्वाची भावना न ठेवता सहज एखादी चांगली गोष्ट दुसऱ्याला देणे हे खरे दान. नको असलेली निकृष्ट वस्तू दान देऊन दानी म्हणून मिरवणे म्हणजे दांभिकपणा आहे. आणि ही गोष्ट नचिकेत्याच्या कथानकावरून दिसून येते. नचिकेत्याच्या पित्याने उद्दालकाने यज्ञात भाकड गायी दान दिल्या होत्या. ती गोष्ट पाच सात वर्षाच्या नचिकेत्याला खटकली व तो पित्याला मला कुणाला देणार असं सारखं विचारू लागला. तेव्हा उद्दालक रागाने म्हणाला की मी तुला मृत्यूला देतो. तेव्हा नचिकेता यमाकडे गेला आणि त्याने मृत्यूचे तत्वज्ञान यमाकडून मिळवले असे कथानक कठोपनिषदात आलेलं आहे. ज्ञानदेव क्षत्रियाच्या दान या गुणाचं वर्णन करताना वृक्षाचा, कमलाचा आणि चंद्राचा दृष्टांत देतात. सुभाषितकार म्हणतात की छायाम अन्यस्य कुर्वन्ति तिष्ठन्ति स्वयमातपे फलान्यपि परार्थाय वृक्षाः सत्पुरुषा इव. स्वतः उन्हात उभं राहून दुसऱ्यांना सावली फळे देणारे वृक्ष हे खरोखरच सत्पुरुष आहेत. पिबंती नाद्य स्वयमेव नांभ स्वयं न खादंती फलानि वृक्षाः
नद्या स्वतःचं पाणी स्वतःच पित नाहीत किंवा वृक्ष स्वतःची फळं स्वतःच खात नाहीत. सर्व काही उदार मनाने दुसऱ्यांना देऊन टाकतात. किंवा कमल आपला सुगंध स्वतःकडे ठेवून घेत नाही, तर सर्व आसमंतात त्याचा सुगंध पसरतो, कोणीही त्याचा सुगंध घेऊ शकतो. तसेच चंद्राचे चांदणे ज्याला जेवढे हवे असेल तितके त्याला उपभोगता येते. चंद्र आपले चांदणे सगळ्यांनाच समभावाने देतो. असं अपरिमित दान देणे हा क्षत्रियाचा सहावा गुण आहे. ईश्वर भाव. ईश्वर शब्द ईश बरोबर सत्ता चालवणे या धातूपासून बनलेला आहे. ज्याची सत्ता चालते तो ईश्वर. क्षत्रियाने समाजावर सत्ता चालवायची आहे आणि आज्ञे एका यतन होणे जेका या चरणातून ज्ञानदेवाने क्षत्रियाच्या सत्ता चालवण्याच्या गुणावर शिक्कामोर्तब केलेला आहे. समाजामध्ये चांगल्या गुणांची जोपासना करण्याचे काम क्षत्रियाचं आहे. त्यासाठी वेळप्रसंगी दंडनीतीचा उपयोगही केला पाहिजे. त्याने सत्ता कशी व कशासाठी चालवायची ते ज्ञानदेव उदाहरणाने स्पष्ट करतात. आपले हात पाय वगैरे अवयवांचे शरीर पोषण करते व त्यांच्याकडून शरीरधारणीसाठी योग्य ते काम करवून घेते. क्षत्रियाने सुद्धा समाजधारणीसाठी प्रजेचे पालन पोषण करायचे आहे व समाजाच्याच उन्नतीसाठी त्यांच्याकडून कौशल्याने काम करून घ्यायचे आहे. हे करत असता प्रजेला आपल्याविषयी तिटकारा वाटणार नाही, उलट प्रेमच वाटेल याकडे लक्ष पुरवले पाहिजे. क्षत्रियाचा हाच ईश्वरभाव म्हणजे नियामक शक्ती आहे. या गुणाला ज्ञानदेवानी श्रेष्ठ गुण म्हटलेला आहे. चातुर्वर्ण्य समाज पद्धतीत क्षत्रियाची भूमिका समाज रक्षणाची व राज्य करून प्रजापालन करण्याची आहे. म्हणून ईश्वरभाव हा क्षत्रियाच्या सात गुणातील महत्वाचा गुण आहे. राजाने पुत्रवत प्रजेचे पालन व संरक्षण करावे असे शास्त्राने सांगितलेले आहे. प्रजेवर नियंत्रण ठेवायचे आहे ते प्रजेच्या कल्याणासाठीच. हा नियंत्रणाचा भाव म्हणजे ईश्वर भाव. अशा प्रकारे क्षत्रियाकडे हे सात गुण असले पाहिजेत. या गुणांची जोपासना व संवर्धन क्षत्रियानं करायचं आहे. क्षत्रियाकडे असणाऱ्या या सात गुणांवर ज्ञानदेवाने चार उत्प्रेक्षा केलेल्या आहेत. अशा या सात गुणांनी क्षत्रिय शोभिवंत दिसतो, जणू काही सप्तर्षींनी शोभ शोभणारे आकाशच. या सात अलौकिक गुणांनी होणारे कर्म हे क्षत्रियाचे सहज पवित्र असे क्षात्रकर्म आहे. असा हा क्षत्रिय म्हणजे जणू काही सत्व सोन्याचा मेरू पर्वतच आहे. सत्वगुणरूपी सोन्याच्या मेरू पर्वताशी ज्ञानदेव त्याची तुलना करतात. म्हणून तो सात गुणरूपी सप्तस्वर्गाला आधारभूत आहे. भू भुवः स्वः वगैरे सप्तस्वर्ग व तल अतल तलातल पाताल वगैरे सप्त पाताळे मिळून चौदा भुवनांचं वर्णन पुराणात केलेलं आहे. सप्तसमुद्राने पृथ्वी वेढलेली आहे अशी पौराणिक कल्पना आहे. म्हणून ज्ञानदेव उत्प्रेक्षा करतात की सात गुणांनी युक्त असे क्षात्र कर्म म्हणजे सात गुणरूपी समुद्राने वेढलेली पृथ्वीच आहे, किंवा क्षत्रियरूपी महासागराच्या अंगी शोभणारी ही सप्तगुण संपत्ती म्हणजे सात गुणरूपी ओघाने वाहणारी क्रियारूपी गंगाच आहे. पुढे भगवंत वैश्याला योग्य कर्म कोणते ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.